आज आपल्या इथं धारवंटा गावात नरोटे सर म्हणून फलटणवरून त्यांची एक सोसायटी आहे, फलट Phaltan education society म्हणून त्यांनी आपली पूरग्रस्ताची अ, पूरग्रस्ताचा आजीचा व्हिडिओ पाहिला आपल्या आरगडे आजीचा, आणि त्यावेळेसपासून माझ्या संपर्कात सतत त्यांचा फोन की आजीची परिस्थिती कशी आहे, आजीला किती मुलं आहेत, आजीचे नातवंड किती आहेत, सतत आठ दिवसात आठ दिवसात त्यांचा कधी पण फोन असायचा.
Phaltan education society.
आणि मी दसरा झाल्याच्या नंतर शंभर टक्के आजीला मदत करायला मी तुमच्या धारवंटा गावी येणार. तर मला वाटलं समजा म- असे फोन तर मला हजारो वेळा आलेत, काहींनी त्यांनी त्यापैकी काही मदत बी झाली, काहींनी फोनवरच फोनच केले, पण दसरा झाल्याच्या नंतर येणार असे शंभर टक्के येणार म्हणजे येणारच म्हणले, ते आज आलेच अस्तित्व म्हणजे शंभर टक्के झाले आपले इथं. मला वाटलं पण नाही की एवढ्या अंतराहून ते इथं येऊ शकतात म्हणून. पण ते कसं असतं, एखाद्याचं मदत करायचं जे हृदय असतं तो तो वेगळंच असतं. एखाद्यापाशी कोटीची संपत्ती बी असू द्या पण ते नाही मदत करू शकत. जसे ते निंबाळकर राजे, त्यांचे राजे पण उदार, त्याच्यात नरोटे सर पण उदार.
नाही नाही नाही, असं नाही.
म्हणजे असं असतं ते, ज्याच्या सावलीत तुम्ही राहाल त्या सावलीप्रमाणेच माणूस वागतो. त्यांच्या संस्कारात येत तुम्ही, त्यांच्या ह्याच्यात येत, ते पण दातेच घर आहे ना निंबाळकर घर म्हणजे ते पण छोटं घर नाही, खूप दानशूर घर आहे.
हो, फार मोठे आहे.
आणि त्यांच्या संपर्कात तुम्ही आहेत म्हणजे तुम्ही पण दानशूर आहेत. आणि आज आम्हाला आज प्रत्यक्षात पाहायला मिळालं.
नाही,
आणि ते दसरा झाल्याच्या नंतर येतो म्हणले, आज भरीव मदत पहा ना आता तुम्ही, म्हणजे आज अं, एवढी मदत तुम्हाला पार त्यांनी अं, झा- घरातला झाडू सकट आणून दिलं.
हा. मेन म्हणजे लक्ष्मी आणून
आणि झाडू म्हणजे ते लक्ष्मी दिली.
लक्ष्मी
हा.
मी आज ही त्यांना लक्ष्मी दिली म्हणजे यांच्या घरात आरगडे कुटुंबात बी भरभराटीचं लक्ष्मी त्यांच्या घरात येईल, आणि तशीच सरांच्या कुटुंबात पण भरभराटीला यश येईल, काही
लक्ष्मी दिली.
धन्यवाद. Thank you, thank you so much.
चिंता करू नका. कारण तुम्ही एवढी मदत केली ना तर त्याच्या स्वरूपात तुम्हाला पण देव काही ना काहीतरी कुठंतरी देईलच श्रेय, शंभर टक्के देईल. आणि असं कोणी करीत नाही सर. म्हणजे तुमचे बी तुम्ही एवढ्या दोनशे किलोमीटरवरून आमच्या गावात आलात, आमच्या एका कुटुंबाला मदत केली, तुमचे खूप खूप आभारी आहेत आम्ही.
नाही नाही, असं खरं. Thank you, thank you so much, thank you.
धन्यवाद.
आमच्या फलटणला कधी या.
शंभर टक्के.
चालेल.